माझं तर छान असं आवरून झालेलं आहे आणि आम्ही आहे अपर्णाच्या घरी. आणि ही कोण आहे? तू कोण आहेस माझी?
राजकुमार.
ही माझी राजकुमारी आहे. ही पण छान असं आंघोळ करून आली आहे. माऊनं छान डोक्यामध्ये पण असं घातलंय आणि इकडे माऊचं पण आवरायचं चालू आहे. आमचं आहे बाहेर जायचा प्लॅन, पडला असतास तू. आणि आज माझी शरण्या काय घालणार आहे? काय घालायचं शरण्याला नाही माहिती हा ड्रेस, तर हे तुझ्यासाठी. मम्मा आणि तू सेम सेम हो की नाही? घाला मग. कशी दिसते गोडुली माझी, कसं दिसतंय उंदीर मामा माझा. इकडे आपण मिररमध्ये बघूयात. दिसतंय का तुम्हाला? हे दिसतंय का? मी आणि माझं हे लिटल व्हर्जन, माझी मिनी मी. आमचा ड्रेस सेम सेम झालाय. आणि आम्ही ड्रेस कधीच, मी सांगेल शेवटी कुठून घेतले, कितीला घेतले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझी राजकुमारी किती छान दिसते. अरे पडलंच असतं किती वेळा. मामाचं पण आवरून झालंय, बाळाचं पण आवरून झालंय. बाळा इकडे बघ, इकडे बघ, फिर फिर, उलट फिर, मला बघू दे तुला. इकडे इकडे थांब, स्टॉप स्टॉप, असं बघू. ओहो, तू आणि मम्मा सेम सेम, एकदम सेम, परफेक्ट सेम झालोय आपण, हो की नाही?
हे बघा माझी चेन तर किती किती
छान झालीये. आणि आता आपण दोघे किती छान दिसतोय, हो की नाही? एकदम सेम दिसतोय. छोटी pragati, मोठी pragati, हो ना? तू कोण आहेस?
छोटी बघ.
छोटी pragati आणि मी आहे मोठी pragati. येस, आम्ही दोघी सेम दिसतोय ना? शरूला दात लावल्यापासून तर शरून मम्मा सेमच दिसतात, है ना? चला माऊ, चला. हा असं. हा पाय दे, तिकडचा तिकडचा पाय द्यायचा. हा इकडे असं.
ना ना चला नाही का त्यांना घेऊन अपर्णा चालली आहे तिकडे पुढे चंदू काकाच्या इथे जोडवे आणि पैंजण करायचे तिला. लिफ्टने जायचं का चालत जायचं ह्याच कन्फ्युजन मध्ये आहेत, कारण इथे चंदू काकाचं काम चालू आहे, त्यामुळे चला चालतच काय आता. नानू इकडे कशी बसली आहे इकडे, नीट बस, असं नाही बसायचं. मम्माने कसं बसायला सांगितले, कसं बसतात? मांडी घालून बसतात, हो की नाही? जोडवेच बघणं चालू आहे. ते आवडले अपर्णाला खरं, पण तिचे पाय इतके छोटे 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 की ते बसतच नाहीयेत. हे पण आवडलेत पण तिच्या पायात नाही बसत आहेत. बघू तोपर्यंत पैंजण तरी बघून घेऊयात. भूक लागली, घरी खाऊन आलायस तू, तरी पण तुला भूक लागली. आ बिस्किट आणतायत, थांब बिस्किट आणायला. चंदू काकाच्यात बिस्किट पण मिळतात माहितीये का तुला? बिस्किट, कॉफी, चहा, बिस्किट आणतायत, थांब सांगतात. हा हा नाही, आ कसं चालू आहे हिचं, हिच्यासाठी घेतोय पैंजण, तर ही पण मला बघायचं मला घालायचं म्हणून चालू आहे तिचं. ए बस ठेवा, आपण तुझ्या बड्डेला घेऊयात पुढच्या महिन्यात. शरू बड्डेला घ्यायचं. खूप सारे डिझाईन्स पाहिल्यानंतर फायनली आम्हाला हे एक आवडले आणि हे एक आवडले, पण तरी मी अपर्णाला इन्सिस्ट करते की हेच घे, कारण आहे ना <laughs> कशी बघते कन्फ्युजन.
2585.
हे 2585 आणि हे 3000. हे छान वाटते अपर्णा, है ना? हे कसं तू असं पण रेग्युलर नाही, ह्याचं गावाला ह्याला गेल्यावरती सणांना घालायला छान वाटतं. आणि आमचं ह्या मॅडमचं इकडे असं छान बिस्किट खाणं चालूच आहे. हाय, तुला काय घ्यायचं? तुला काय घ्यायचं? काय हवंय तुला? काय हवंय? पैंजण घ्यायचंय, तुझ्या बड्डेला घेऊया. शेवटी कुणाकडे नाही पण बहिणी पुढे झुकावं लागतं मला. <laughs> बघू दाखव पाय. जोडवे पण छान दिसते, हेच घेऊयात आपण. आपण हे सुंदर आहे, पण असं घरी घालायला वगैरे हे छान वाटतं, असं मोठं जरा साडी वगैरे घातलं तर भरभरीत दिसेल ते जरा. कसं बघते मिररमध्ये. शॉपिंग झाली का? अजून नाही, चॉईसच करतोय आम्ही, होतच नाहीये चॉईस आम्हाला. काय करणार आम्ही? अपर्णाला खरं तर हे आवडलेलं होतं, पण कसं होतं नेहमी जेव्हा ते विकलं जातं तेव्हाच आवडतं, दुसऱ्याने घेतल्यानंतर. तर सगळीकडे निरीक्षण चालूच आहे. कसं काय मोडामोडी मोडामोडी चालू आहे वेगवेगळे कारागीर विभागमध्ये. स्माइल इथं आल्यावरती खरेदी कमी आणि ह्यांचं खाणं पिणं जास्त चालू असतं. कॉफी, चहा, बिस्किट. काय आवडलं? मोर. ते घालायचं का एवढं मोठं तुझ्या पायात घालायचं, गळ्यात पायात घालायचं का मोठी झाल्यावर? हा? आता पैसे पैसे कुठे आहेत? माझ्याकडे नाही एवढे पैसे, खूप महाग आहे ते. की म्हणून कसं दिसतंय? कसं छान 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 छान. गणबाप्पा किती सुंदर आहे. ए पैंजण घेतलं माऊला, पैंजण घेतलं आणि मला नाही घेतलं म्हणून रडतीये. पण ऑलरेडी तुझ्या पायात पैंजण आहे. पाऊस पण चालू झालाय चांगलाच बाहेर. करून झाली आहे चंदू काकाच्यातली, आणि चंदू काकाच्यातली खरेदी करून आता मॅडमला परत एकदा भूक लागलेली आहे. काय खायचं तुला?
डोसा.
डोसा. डोसावरती शिक्कामोर्तब झालंय. आता फक्त शोधायचं. इथे एवढी सगळी सगळी एवढी सगळी दुकानं आहेत की ना ह्याच्यामध्ये कळत नाही काय काय नाही काय नाही, तसलं काय नाही घ्यायचं.
माझं खेळलं.
फक्त खायचं आणि देवबाप्पाला पाया पडायला जायचं. तिकडे गर्दी आहे म्हणून आधी खायचं. चला, काय खायचंय तुला?
खेळलं.
नाही नाही नाही, खेळणे खायचंय. डोसा खायचंय का खेळणं घ्यायचंय?
खेळलं.
नाही, मग आधी डोसा खायचा. चल शांत बस. नाही ए गप. आम्हाला काही कामधंदे नसले की आम्ही एल्प्रो मॉलला येतो, बाकी काही नाही. फक्त शरण्याला फिरवून दाखवून नेण्यासाठी. आता अपर्णाच्या पैंजणची वगैरे खरेदी झाली, खाऊन पिऊन झालं आणि आता निघालोय मॉलमध्ये. बाय बाळा. <laughs> सगळे लोक असे बघतायत सेम सेम ड्रेस बघून असं. आ शरण्याला पण इकडे चेक करायला साठी थांबली आहे, पण चेकच नाही. करा हो चेक आमच्या बाळाला करा. हा हा करा करा. <laughs> मध्ये नेहमी गर्दी असते रविवारची, म्हणजे थांबायला पण जागा नाही एवढे. पण आज बऱ्यापैकी मोकळच दिसतोय ना ब्रू. 15 ऑगस्टला केलेलं अजून ते तसंच आहे. छान दिसतोय ना मॉल, मस्त वाटतंय. आमचं जिथे जाईल तिकडे असंच चालू आहे डान्स, हे ते बघणं करणं. आता एल्प्रोला आलोय म्हटल्यानंतर कुठेतरी विंडो शॉपिंग केलीच पाहिजे ना. काही खरेदी तर नाही करायचं, पण आम्ही आलोय विंडो शॉपिंग करायला, है ना. चला सामे सामे
आंबा
टन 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 कसं कसं टन टन टन. माऊचं तिकडे चॉईसिंग चाललंय, मॅडमचं इकडे चॉईसिंग चाललंय. तू नाही घालत हे असे कपडे शरण्या. आहा हा हा, बापरे, तू नाही घालत हे, ठेव, आपण दुसरं घेऊ काहीतरी.
मग मला दोन्ही पण नाही आवडले. तुझ्याकडे आहेत असे टी शर्ट, ठेव ठेव. ठेवायचंय तुला त्याच्यात काय ठेवणार तू त्यात? काय
पेन्सिल खोडलं.
पेन्सिल खोड रबर. हो, थोडं मोठं झालं की म्हणशील मेकअप ठेवायचा आहे त्याच्यामध्ये. ठेवा ठेवा, नको, हे सगळं आहे आपल्याकडे ऑलरेडी, ठेवा. नको बाळा, इकडे बघ, नको रुसायचं नाही असं, ठेवा. गुडगल आहेस की नाही तू? काय नाही करायचं, आपल्याकडे आहे हे. माऊ इकडे युस्टामध्ये बिलिंग करते तोपर्यंत काय मग आम्हाला कुठे बसायला जागा नाही, मग आम्ही बसलो इकडे गाडीमध्ये. हा आहे आमचा ड्रायव्हर आणि आमचा ड्रायव्हर बसला गाडीमध्ये. दाखव गं मावडे आम्हाला.
बऱ्याच लोकांनी विचारलं की हे सेम सेम ड्रेसेस कुठून घेतले, तर आम्ही सोबत नाही घेतलेले आहेत. माझा ड्रेस जवळपास एक वर्षांपूर्वी मी चाफेकर चौकमधून घेतलेला, चिंचवडमधून, आणि रिसेंटली तसाच ड्रेस अपर्णाला दिसला म्हणून तिनं तो खरेदी केलेला. दोन्ही ड्रेस बिलो 500 रुपीज आहे.